श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय छत्तीसावा. श्री गणेशाय नमः. शिष्योत्तम नामकरणी लागे सिद्धाचे चरणी विनवित असे कर जोडुनी भक्तिभावे करुनिया. सिद्ध म्हणे नामधारका पुढील कथा असे निका एक चित्ते तुम्ही एका ज्ञान होय समस्तांसी. तया गाणगापुरात होता विप्र वेदरत विरक्त असे बहुश्रुत कर्मे मार्गे घे वर्ततसे. न घेतला प्रतिग्रह त्याने परान्नासी जाऊ नेने मिथ्यावाद भाषणे अतिवादापन्न करीच. तया ग्रामी प्रतिदिवशी विप्रयती आराधनेसी सहस्र संख्या ब्राह्मणांसी मिष्टान्न घालीती परियेसा. ऐकून ते विप्र नारी नाना परी दुःख करी परमेश्वरा श्रीहरी म्हणून चिंती मनात. आपुला पती दैवहीन कधी नेने परान्न भोजन काय करावे नारायण म्हणून चिंती मनात. वर्ततायसे तया स्थानी आला विप्रमाधनी अप अपर पक्ष करणे मनी म्हणून आला पर्यसा. तया स्थानी विप्रांसी क्षण दिले पर्यसी सवे त्यांच्या स्त्रियांसी आवंतिले पर्यसा. देखून ते विप्रवनिता पती जवळ आली त्वरिता सांगती झाली विस्तारता आमंत्रण ब्राह्मणाचे. याते स्वामी अंगीकारणे अथवा आपण निरोप देणे कांक्षा करते माझे मन मिष्टान्न पूर्व जेवावे. ऐकोनी तियेचे वचन निरोप देत ब्राह्मण सुखे जावे करी भोजन आपणा न घडे म्हणतसे. निरोप घेऊन तये वेळी गेली तया गृहस्थाजवळे आपण येऊ भोजन काळी म्हणून पुसे तयासी. विप्र म्हणे तियेसी आम्ही सांगू दंपतीसी बोलावी आपल्या पतीसी तरीच आपले ग्रहा यावे. विचार करुनी मानसी आली नृसिंह गुरुपासी नमन करी साष्टांगेसी अनेक परी विनवी. म्हणे स्वामी काय करणे बरवे अन्न कधी नेने आपले पतीशी सांगणे आवंते बरवे तसे. सांगू म्हणे दंपतीसी माझा पती नायके वचनासी न वचे कधी परान्नासी काय करू म्हणतसे. ऐकोनी तेचे वचन श्री गुरु हास्य वदन बोलावून या तक्षण सांगती तया द्विजासी. श्री गुरु म्हणती तयांसी जावे तुवा आमंत्रणेशी तुझे स्त्रियेसी मानसी असे मिष्टान्न जेवावे. तिचे मनीची वासना जाण तुवा पुरवावी कारण सदा दुश्चित अन्न अंतकरण कुलस्त्रियेचे असू नये. ऐकोनी श्री गुरुचे वचन नमन करीतो ब्राह्मण विनवित असे कर जोडून न घे परान्न नेम असे. गुरुवचन जो न करी तो पडे रौरवा घरी निरोप तुमचा माझ्या शरीरी जाईन स्वामी म्हणतसे. पुसोनिया श्री गुरुसी आपले दंपत्य आले दंपत्य आमंत्रणासे आनंद झाला बहुवसी तया विप्रश्रेयते. पितृनाम उच्चारून संकल्प करीतो ब्राह्मण अनेक परिचय मिष्टान्न वाढीती तया दंपतीसी. भोजन करत्या त्या समयासी दिसे विपरीत तेसी श्वान सुकर येऊन हर्षी समागमे जेविताती. कंटाळले तिचे मन उठे आपण त्यजून अन्न जेवित होते ते ब्राह्मण त्या समस्तांसी सांगतसे. ऐसे परिपती सहित आली नारी चिंता करीत. पतीस सांगे वृत्तांत श्वान उच्छिष्ट जेविले ती. स्त्रियेसी म्हणे तो ब्राह्मण तुझे नि आपले दैवहीन घडले आपले आपण परान्न उच्छिष्ट श्वान सुकरांचे. ऐसे कोपोनी श्रेयसी आली दोघी श्री गुरुपासी. नमन करती भक्तीसी ऐका श्रोते एक चित्ते. श्री गुरु म्हणती तियेसी कैसे सुख परान्नासी. सदा दुषिती दुषीसी पतीसी पुरेल तुझे मनोरथ. चिंता करी द्विजवरू म्हणे स्वामी काय करू. दोष घडला अपारू व्रतभंग झाला म्हणून परान्न न घ्यावे म्हणून संकल्प होता माझे मनी. मिळाली सती वैरिणी दोष आपणा घडविले. ऐकोनी तयाचे वचन श्री गुरु म्हणती हसून. पुरविली स्त्रियेची वासना आता तिचे मन झाले मन झाले. कधी न वचे परन्नाशी वर्तेल तुझ्या वाक्यासरशी. न करी चिंता मानसी दोष तुझा नाही जाण. आणि एक सांगे तुझ जेणे धर्म घडती सहज. अडला असेल एखादा द्विज देव पितृकर्मा विने. कोणी न मिळे विप्र त्यासी जावे तेथे भोजनासी. जरी तेथे तू न जाशी अनंत दोष असे जाण. श्री गुरुचे वचन ऐकून विप्र साष्टांगी करी नमन. विनवित असे कर जोडून विनंती माझी परेसा. अन्न घ्यावे कवनांचे घरी घडती दोष कवन्या परी जाऊ नये कवन्याद्वारी निरोपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती विप्रासी अन्न घ्यावयासी घ्यावयासी घरे पुससी. गुरु भुवनादिकी हर्षी देव जेवावे शिष्यवर्गा घरी. वैदिकादी विद्वज्जन मातुला आपला श्वशुर जाण. सहोदरादी साधूजन गृही अन्न जेवावे. अडला विप्र ब्राह्मणाविन त्याचे घरी घ्यावे अन्न. करावे गायत्री जपन दोष नाही अवधारा. विप्र म्हणे श्री गुरुशी विनंती माझी परेसी. निषिद्ध अन्न सांगा आम्हासी कवन्या घरी जेवू नये. बहुजन अन्न एक अन्न करती पृथक वैश्व वैश्वदेव न करीती. वर्जावे अन्न विप्रजाती महादोष बोलिजे. धनगर्वी तामसा घरी कृपण निर्दय व्यभिचारी दांभिक दुराचारी विप्रा घरी अन्न तुम्ही वर्जावे. दांभर्याचे दंभार्थाने जप करी अथवा काम्यरूपे जरी द्रव्य घेऊन जप करी तया घरी जेवू नये. कुळदैवत माता पिता सोडून जाय तो जो परता आपल्या गुरूंसी निंदिता जेवू नये तया घरी. आपल्या कन्या जामातासी क्रोधे करुणी सदा दुषी न घ्यावे अन्न त्या घराशी. निपुत्राचे घरी देखा समस्त दुष्कृत्ये परान्नासी घडती देखा ब्राह्मणासी. तैसेची जाना परश्रेयसी संग केले नरक होय. परग्रही वास करता जाय आपली लक्ष्मी त्वरिता. अमावस्येसी परान्न जेविता मास पुण्य जाय देखा. आपल्या कन्येच्या घराशी जाऊ नये भोजनासी. पुत्र झाल्या कन्येसी सुखे जावे अवधारा.
सूर्यचंद्र ग्रहणासी अन्न घेऊ नये परेसी. जाता अथवा अमृत सुतकेसी जेवू नये परेसा. ब्राह्मणपणाचा आचार कवन रहाटे द्विजवर. तैसे जरी करती नर त्यांसी कैसे दैन्यसे. विप्रमध्ये व्यापिले आचार कर्म सांडिले. याची कारणे दरिद्री झाले. स्वधर्म नष्ट होऊनी. विप्र विनवी स्वामीसी आमचा विनंती परेसी. आचार धर्म कैसा कैसी निरूपावे दातारा. पराशर म्हणे ऋषींशी सांगेन आचार परेसी. जेणे होय अप्रयासी सर्व सिद्धी पावती. ब्रह्ममुहूर्ती उठून श्री गुरु स्मरण करून मग द्याव्या मूर्ती तिन्ही ब्रह्मा विष्णू महेश्वर. मग स्मरावे नवग्रह सूर्यादी केतू सह सनत कुमार सनक सनंदन सह स्मरावे तये वेळी. सह नारद तुंबरू देखा स्मरावे सिद्ध योगी ऐका. सप्त समुद्र असती जे का स्मरावे सप्त पितृदेवता. सप्त ऋषींते स्मरोनी सप्तद्वीपे सप्तभुवनी. समस्त नामे घेऊनी मग म्हणावे प्रातस्मरण. मग उठावे शयनस्थानी आचमन करून दोन्ही लघुशंकेशी जाऊनी शौचाचमन करावे. भोजनापूर्वी अपार दोन्ही जांभया आल्या शंकल्या दोन्ही लघु शंका शौची दोन्ही आचमन करावे. अधोवायू शब्द झाल्या ओखटे काही दृष्टी देखल्या दोन्ही वेळा आचमोनिया शुची होय परेसा. जवळी उदक नसेल जरी श्रोत्राचमन करा निर्धारी. श्रोचाचमन करा निर्धारी. स्पर्शावे चक्षु श्रोत्री येणे पवित्र परेसा. गायत्री जपा व्यतिरिक्त वरकड जपावे आगमोक्त. मग होता अरुणोदित बहिर्मुखी बहिर्मुखीसी जाईजे. यज्ञोपवीत कानी ठेवूनी नैऋत्य दिशे जाऊनी डोई पालव घेऊनी अधोमुखी बैसावे. व्रतबंध झाल्या ब्राह्मणास हेचे आचार परेस. चारी वर्ण हाची उपदेश शौचविधी बोलिला. विप्र प्रदक्षिणा तळहाती पाच तीर्थे विख्यात असती. जे बोलिली असे श्रुती तेही आता सांगेन. अंगुष्ठमूळ तळहातेसी ब्रह्मतीर्थ अग्नितीर्थ परियसी अंगुष्ठ तर्जनी मध्यदेशी पितृतीर्थ असे जाण चतुरंग चतुरंग चतुरंगुळ तळवेवरी चतुरंगुळ तळवेवरी देवतीर्थ असे निर्धारी. कनिष्ठा का भागोत्तरी ऋषीतीर्थ असे जाना. तर्पण देव पितृ ऋषी जे स्थान तीर्थ करा हर्षी. आचमन ब्रह्मतीर्थेसी करावे ब्रह्मविद्वज्जने.
ब्रह्मतीर्थ आचमने तिनी केशव नारायण माधव म्हणून देवतीर्थे उदक सोडून गोविंद नाम उच्चारावे. विष्णू मधुसूदन हस्त धुवनी दोन्ही त्रिविक्रम वामन गाल स्पर्शोनी बिंबोष्टी तळ हस्ते ठेवोनी श्रीधर नाम उच्चारावे. पुनरपि हस्त ऋषिकेशी पद्मनामे पादस्पर्शी सव्य हस्त पंचांगुलीसी दामोदरी शिरस्थानी चतुरंग गोल पुष्टेसी संकर्षण घ्राणेसी तर्जनी आदी अंगुष्ठेसी म्हणावा वासुदेव प्रद्युम्न अंगुष्ठानामिके अनिरुद्ध पुरुषोत्तम नेत्राशी श्रोत्र स्पर्शावे अंगुष्ठ कनिष्ठिकेसी अधोक्षज नारसिंह म्हणा ऐसी अच्युते नाभी जनार्दन हृदय स्पर्शी पंचांगुली उपेंद्र शिरसी देखा हरी श्री कृष्ण भुजांस ऐका. पाच अंगुली विधिपूर्वका येणे विधी स्पर्शावे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणाशी आचमन विधी आहे ऐसी. जे का करीती भक्तीसी दैन्य कैचे तया घरी करावे प्रातस्नान तेने होय सर्व साधन. तेजोबल आयुष्यवर्धन प्रातस्नान प्रातस्नान केलिया. अशक्य संकट झाले जरी अथवा न मिळे निर्मळ वारी स्नान करावयाची परी सांगे नाईक ब्राह्मण. अग्निस्नान भस्मस्नान अथवा करावे वायुस्नान मंत्रस्नान करावे वादिले आपोइष्टा मंगेसी मंत्रेसी. अनेक स्नान फळे असती ज्याची असेल भावभक्ती. गुरुदेवता दर्शन मात्रे तीर्थ स्नान फळ असे अथवा दर्शन माता पिता चरण तीर्थ भक्तीने अंगावरी घेता प्रोक्षिता तीर्थ स्नान फळ असे. प्रातः स्नान करावयासी शीतोदक उत्तम परेसी अशक्य असेल देहासी उष्णोदके करावे. स्वभावे पवित्र असे उदक वरी झाले अग्निसंपर्क पवित्र झाले उदक अधिक गृहस्थासी मुख्य असे. प्रथम शीतोदक घालूनी पश्चात उष्णोदक मिळवूनी स्नान करावे प्रतिदिनी. गृहस्थाश्रमी घरी देखा नदी तीरी असे नरू अशक्त असे शरीरू स्मरण करुनी नदी निर्धारू आर्द्र वस्त्रे अंग पुसावे. मंगल स्नाना विधान सांगे नायका ब्राह्मण रविवारी निषेध जाण. ज्वर होय अंगाशी कांती हानी सोमवारासी मंगळवारी मृत्यू परेसी लक्ष्मी पावे बुधवारेसी धनहानी होय गुरुवारी शुक्रवारी पुत्रघात शनिवारी अखिल संपत प्राप्त जाण तुझे निश्चित तुम्ही निश्चित. मंगल स्नान करावे नदी स्नान प्रवाहमुखी घरी प्रातः पूर्वमुखी संध्याकाळी पश्चिममुखी स्नान करावे. अवधारा श्वेत वस्त्र ब्राह्मणांसी मुख्य असे परिहेसी असावे उपवस्त्र बहिर्वासी. उत्तर वस्त्र मनविजेतया धोत्र नेसलिया नंतरी विभूती लावावी परिकरी मंत्र विधान पुर पुरस्सरी. भस्मधारण करावे भस्मशुद्ध न मिळे जरी गोपीचंदन लावावे द्वारावती मुख्य धरी. वरकड मृत्तिका साध्य विवाहादी शोभन दिवशी देवता कृत्य श्राद्ध दिवशी अभ्यंगानंतर सुरतकेसी गोपीचंदन वर्जावे. प्रातसंध्येचे विधान सांगे नायका ऋषी जन नक्षत्रे अस्ताची प्रारंभून अर्ध्य सूर्योदयी द्यावे. सूर्योदय सूर्योदय होय तव जप करी उभे असावे. उदय समयी अर्घ्य द्यावे तत्पूर्वी देणे सर्व व्यर्थ. गायत्री मंत्र जप करता शिखा बांधावी त्वरिता आसन घालोनी नरता चित्त दृढ करावे. ब्रह्मतीर्थे त्रिराचमन विष्णू नाम स्मरण प्राणायाम विस्तारून न्यासपूर्वक करावे. ब्रह्मभूर्भ ब्रह्मभूभ ब्रह्मभूर्भव स्मरण म्हणून प्राणायाम करावे. तिने त्रिपदा गायत्री जपे कोणी जपणारासी सर्व सिद्धी. आता करा मार्जनासी सांगे नायका समस्त ऋषी जैसे असे स्मृतिचंद्रिकेसी तेने विधी करावे. अर्ध द्यावयाचे विधान सांगे नायका ऋषीजन. गोशृंगा इतके उंच करून अर्ध्य द्यावे मनोभावे. गायत्री मंत्र जपोनी सायं प्रातर द्यावी तिनी हंस शुचिशन मंत्रेसी मध्यान्ही अर्ध द्यावे अवधारा. प्रातमा प्रातर माध्यान्ही उभे बर्वे सायन अर्धे बैसून द्यावे. आचमन त्रिवार करावे करा प्रदक्षिणा असा वादित्य. अर्धे द्यावयाचे कारण सांगेन कथा विस्तारून राक्षस मंदेह दारुण तीस कोटी आहे ती देखा. सूर्यासवे युद्धासी नित्य नेती येती परेसी संदेह पडे देवांसी सूर्या होईल अपजय. अपजय होता सूर्यासी उदय अस्तमान नवे परेसी. कर्मे न चालती ब्राह्मणांसी स्वाहा स्वदाकार न चाले. याची कारणे अर्धे देती तिची वज्रायुधे होती. जाऊनी दैत्याशी लागती पराभविती प्रतिदिवसी. दैत्य असती बहुवंश त्यासी बदली घडती दोष प्रदक्षिणा करता जाती दोष असावादित्य म्हणून या. ब्रह्महत्येचे पापासी भूप्रदक्षिणा दोषनाशी. चारी पावले फिरता कैसी भूप्रदक्षिणा पुण्य असे. गायत्री जप केल्या घरी ऐका एकची फल असे निका. बाहेर द्विगुण द्विगुण फल अधिका नदीसी त्रिगुण फळ असे. स्थळ वृंदावनी देखा दशगुण फळे आहे ती अधिका. अग्निहोत्रादी स्थानी ऐका शताब्धिक फळे असती. तीर्थदेवता सन्निधाशी सहस्र फळ असे निर्गुणी. शतकोटी फल हर सन्निधानी ईश्वर सन्निधानी अनंत फळ. मिष्ट भीष्ट काष्टासनी बैसोनी जरी जप करती मनोहरी दुःख होय त्यास अपारी तृणी भाग्य यश जाय. भस्मासनी व्याधिनाश कंबलासनी सुख पर्यस कृष्णाजनी ज्ञान प्रकाश व्याघ्रचर्मी मोक्ष श्रिया. कुशासनी वशीकरण सर्व रोग परण पापे जाती पळोन आयुत प्रज्ञा अधिक होय. गायत्री मंत्राची प्रशंसा एकचित्र एकचित्ते पर्यसा नाम मंत्र असे विशेष अक्षरे दोन्ही पापहरे. मनकार म्हणजे आपुले मन त्रकार नाम आपुला प्राण मन मन प्राण एकवटून जप करावा एकचित्ते. जप म्हणजे अक्षरे दोन्ही प्रख्यात असते त्रिभुवनी. जप जकार कर जन्म विच्छेदोनी पकारे जन्म पाप दुरी. चारी वेदांसी मूळ एक गायत्री मंत्र असे ऐक याची कारणे जपावा निक वेद पठन फळ असे. ऐसा मंत्र न जपे नर व्रता वृथा जन्म जैसा सुकर जप करा हो निर्धार चिंतिले फळ पाविजे. न करावा उदकी बैसोन त्वरित होय प्रज्ञाहीन सांगेन याचे कारण अग्नी तीन विप्रमुखी. आहवनीय गार गार्हपत्य दक्षिणाग्नी तिसरा विख्यात. अग्नी उदक संपर्क होता तेजत्व जाय अग्नीचे. उदक वर्जावे या कारण बैसिजे आपण शुभासन हस्तस्पर्शोनी नाभिस्थानी प्रातःकाली जपावा. मध्यान्ह हृदयस्थानी जपावा माळा धरोनी हस्तमुखे स्पर्शनी सायंकाळी जपावा. उभे करावा प्रातःकाळी बैसोन कीजे मध्यान काळी अथवा उभे राहून निश्चळी उभा उभय पक्षी करावा. बैसोनी जपावा सायंकाळी पाहावा वृक्ष मन निर्मळी जरी वृक्ष नसे जवळी नासाग्र नयनी जपावा. ब्रह्मचारी गृहस्थासी जप नेमिला अष्टोत्तरसी वानप्रस्थ यतीश्वरासी सहस्रमुख्य करावा. संधी विग्रह होय होय जरी अष्टविंशती करा पुरी अशक्य होय जरी दहा वेळ जपावा. उत्तम पक्ष करा मानसी मध्यमुखे गौपेसी प्रगट वाक्य अक्षरासी कनिष्ठ प्रकार पर्येसा. त्रिपादस्ती गायत्रीसी मिळून न म्हणावी पर्यसी म्हणता पातक महादोषी महानरक उधारा. पृथक करोनी त्रिपादासी जपा मंत्र अतिहर्षी पापे जाता ब्रह्महत्या दोषी अनंत पुण्य पाविजे. अंगुळी जपे एक पुण्य पर्वांगुलीने दशगुण शंकमणीने होय शतगुण. प्रवाल माला सहस्र फळ स्फटिके दहा सहस्र पुण्य मौक्तिके लक्ष गुण जान पद्माक्षी जप निर्गुण दशलक्ष पुण्यासे. कोटी गुणे स्वर्णमाला कुश रुद्राक्ष अनंत फल अनंत फला जप करा तुम्ही निश्चळा गौप्य माला धरुनिया. जप करता नुल्लंग नुल्लंघिजे मेरू पाप बोलीजे अपारू प्राणायाम केला त्रिवारू मेरू लंघिले पाप जाय.
गायत्री जप तीन पादास प्रत्यही करावा एकादश पापांचा सर्वनाश त्रिरात्रीचे पाप जाय. अष्टोत्तर शत जप करता अमोघ पाप जाय त्वरिता. करावा सहस्र एक चित्ता उपपातके नासती. महापातकादी दोषासी कोटी जप करावा पर्यसी जी जी कामना इच्छिसी त्वरित होय अवधारा. जप करावा मन दृढे न पाहावे मागे पुढे. शूद्राधिक जातीकडे संभाषणादी करू नये. कंडू नये देह आपले नेनता जरी तुके घडले स्तोत्राच मन करावायले दोष नाही अवधारा. ब्राह्मणाचे दक्षिणका दक्षिणकांना सप्तदेवता होती जाना स्पर्श करता तक्षण पापे जाती पर्यसी. जपता निद्रा येई जरी अधोवायू जांभई आली जरी क्रोधरूप जपता भारी पापे घडती अवधारा. नेनता घडे इतुके जरी आचमन करावे श्रोत्री. अग्नी सूर्य धेनु दर्शन करी विष्णू मंत्र जपावा. कुंडी स्थापने अग्निशी करावे नित्य हवनाशी. वारा घालो नये त्यासी हाते पर्णे मुखे सुपे. व्याधिष्ट होय परपूर पर्णवाते सुपे दरिद्र धनक्षय. मुखे फुंकली आयुष्य जाय अस्थिमुळे होय मृत्यू. फुंकणी अथवा विंजनेशी वायू घालावा अग्निशी. काष्टे समृद्धी पर्यसी ज्वलित असावा अग्नी देखा. ज्वाला निघती जयस्थानी आहुती घालावी तये वदनी. समिधा आणाव्या ब्राह्मणी शूद्र हस्ते घेऊ नये. समिधा पुष्पे दुर्वा दे देखाव आणो न नये शूद्रे ऐका. होमद्रव्ये आहे ती विशेखा सांगेन नावे परेसा. साळी सावे निवार तंदुळ असती मनोहर गोमुद जव निर्धार यावनाळ राळे मुख्य असती. साठी दाने मिती प्रमाण आहुती मुख्य कारणाधिक अथवा न करावू नये घृत संपर्क करावे. घृत नसेल समयासी तीळ पवित्र होमासी तिळांचे तैल पर्यसी तेही पवित्र असे देखा. स्वाध्याय दिवसासी म्हणा वेद शक्तीसी अनाध्याय होय तया दिवसी एक ऋचा म्हणावी. तेही नये एखाद्यासी मंत्र म्हणावा विशेषी नमो ब्रह्माने मंत्रासी तीन वेळ जपावे. एखाद्या दिवशी न घडे जरी अथवा होय समय रात्री जप करावा गायत्री वेद पठन फल असे. श्वेत तीळ देवांसी धूम्रवर्ण ऋषीजनांसी धूम्रवर्ण कृष्णवर्ण पितरांसी मिळत तर्पण करावे. यज्ञोपवीत सवे सव्ये देवांशी विनवितसे करावे ऋषींशी. अपसवे पितरांशी तर्पण करावे नेरती. देवांशी अंगुली एक ऋषींशी अंगुली द्वय. सम्यक पितरांशी अंगुली त्रिक तर्पण ऐसे करावे. स्त्रियांशी अंगुली एक देखा. व्यतिरिक्त माता बंधूसी ऐका. सापत्नी आचार्य नामिका सापत्नी आचार्य नामिका द्वयांजुली करावे. देव ब्रह्म ऋषीश्वरांसी अक्षदा मुख्य तपनासी कृष्ण तिळ पितरांसी अनंत पुण्य पर्येसा. जदी न करी तिल तर्पण उदके मुख्य करा जाण.
मुद्रिका हस्ती असे सुवर्ण दर्भ पवित्री असा करावे. पाय न धुता मंगळ स्नान तिला विन करता तर्पण श्राद्ध करी दक्षिणे विन निष्फळ असे अवधारी. निषिद्ध बोलले ज्या दिवशी तर्पण करावे उदकेसी. दीपवाळी चतुर्दशीसी करावे तर्पण परेसा. अंगारक कृष्ण चतुर्दशीशी यमाचे नावे विदिशी करावे तर्पण परेसी यज्ञोपवीत सव्याने. एक एक तीळ घेऊन त्रिवार त्रिवार अंजली देऊनी यमाचे नाम उच्चारुनी तर्पण करावे भक्तीने. यमाची नावे त्रयोदशी सांगे नायका विस्तारेसी. यमधर्मराज नामे ऐसी मृत्यू आतंक चौथा जाना. वैवस्वत काल देखा सर्वभूत क्षय ऐका. आठवा औदुंबर नामिका नीलाय परमेष्टी दहा जाना. वृकोदर चित्ररेखा चित्रगुप्त त्रयोदशिका पृथक नामे म्हणून एकेका नदीत द्यावे परेसा. समस्त पातके नासती रोगव्याधी न पीडिती न घडे कधी अपमृत्यू शनैश्वर शनैश्चरादी महापीडा. शुक्ल पक्षी माघमासी तर्पण करावे अष्टमीसी. भीष्म नामे पर्यसी वर्ष पातके परिहार होती. ऐसे तर्पण करोनी सूर्य नामे अर्धे तिनी द्यावी समस्त विद्वज्जनी म्हणे नरसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे आह्निकरु निरूपणम नाम षट्त्रिंशोऽध्याय गोडः. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे सत्तर.